अकाली पावसाचा हैदोस सुरू आहे. हवामान खात्याने तसा इशाराही दिला आहे. सुदैवाने अमरावती_कृषी_उत्पन्न_बाजार समितीला पावसाचा फटका बसला नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं, त्यामुळे शेतमाल सुरक्षित राहिला. रात्री अवकाळी पावसाचा फटका बसण्यापूर्वीच गोडाऊनमध्ये माल ठेवल्याने नुकसान टळलं.
अवकाळी पावसाचा अमरावती जिल्ह्यात कुठे कुठे फटका बसला आहे, कोणकोणत्या ठिकाणी नुकसान झालं आहे, ते संपूर्ण आढावा घेण्याकरिता आमची संपूर्ण टीम अनेक क्षेत्रामध्ये दाखल झालेली आहे. आपण हाच आढावा घेण्याकरिता दाखल झालेला आहे अमरावती_कृषी_उत्पन्न_बाजार समितीमध्ये. आपलं लक्ष जात असेल तर काही प्रमाणात येथे नुकसान झालेलं आहे. जे उघड्यावर ठेवण्यात आलेले पोते होते ते पोते काही प्रमाणात भिजले. मात्र रात्रीच्या वेळी अचानक वादळी पाऊस बरसला आणि या वादळी पावसामुळे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दुपारच्या वेळी संपूर्ण धान्य साहित्य पोते गोडाऊनमध्ये ठेवण्यात असल्याने संपूर्णतः माल बचावला. कामाला सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागामधनं शेतकऱ्यांनी आणलेला शेतमाल, गहू असेल, चना असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हे सुद्धा आता खरेदी विक्री करण्याकरता सुरुवात झालेली आहे. अमरावती_कृषी_उत्पन्न_बाजार समितीमध्ये काही प्रमाणात नुकसान झालं आहे, परंतु महत्त्वाची मोठी नुकसान झाल्याची माहिती अद्यापपर्यंत स्पष्ट झाली नाही. हा आढावा आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमधील संपूर्ण शेतमाल बचावलेल्याचा हे दृश्य आपण पाहत आहात. त्यामुळेच अमरावती शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अवकाळी पावसाचा फटका बसला नाही हे तितकंच खरं. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगार पात्रा, CITYNEWS_amravati.